कोरोचीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्या प्रचाराला सुरुवात. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री सत्यजित पाटील यांच्या प्रचाराची सुरुवात सोमवार दिनांक बावीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता लक्ष्मी देवालय, तानाजी चौक, कोरोची येथून करण्यात आली. घरोघरी जाऊन मतदारांना भेटून प्रचार करण्यासाठी शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तर यावेळी चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे बोलले जात आहे. तर यामध्ये अण्णा शेट्टी, दिनकर अनुसे, पोपट शिंदे, रशीद ढालाईत, सुनील आवळे, चंद्रकांत आवळे, सुदयामती उकिरडे, वंदना शिरसाटे, सविता सपाटे, अशोक तोडकर, अजित कडाले, अनिल गुरव, गोरख जाधव, साहेबलाल शेख यांच्यासह कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. रोजच्या रोज अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा फक्त N Marathi news.